प्रधानमंत्री यांनी स्वतः जाहीर माफी मागून अमित शहा यांना मंत्रिमंडळातून बरखास्त करावे, माजी आमदार गोटीराम पवार यांची मागणी. गृहमंत्री अमित शहा विरोधात महाविकास आघाडीचे मुरबाडमध्ये धरणे आंदोलन संपन्न. संसदेमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीने आज धरणे आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, नगरपंचायत समोर, मुख्य बाजारपेठ, मुरबाड या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार गोटीराम पवार, शिवसेना उपजिल्हा प्रमुख अप्पा गुडे, आर पी आयचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चंदने, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष चेतनसिंह पवार, अल्पसंख्याकचे प्रदेश पदाधिकारी लियाकत शेख, ज्येष्ठ नेते रामभाऊ दळवी, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष दीपक वाघचौडे, शिवसेना तालुका प्रमुख संतोष जाधव, आर पी आयचे तालुका अध्यक्ष लक्ष्मण खोळंबे, महिला शहराध्यक्ष काँग्रेस शुभांगी भराडे, नामदेव गायकवाड, कैलास देसले, सुवर्णा देसले, हरीश पुरोहित, तेजस व्यापारी, नेताजी लाटे आदी मान्यवर उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व काँग्रेस यांच्याविषयी अपप्रचार केला जातो. त्याला उत्तर म्हणून तालुका अध्यक्ष चेतनसिंह पवार यांनी ज्या निवडणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पराभूत झाले, त्या निवडणुकामध्ये जनसंघाने देखील त्यांच्या विरोधात उमेदवार उभा केला होता. तसेच संविधान समितीमध्ये घेण्यासाठी खासदार असणं अनिवार्य असताना काँग्रेस पक्षाने त्यांच्या खासदाराला राजीनामा द्यायला लावून त्या जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना निवडून त्यानंतर चार केंद्रीय मंत्रिमंडळाची जबाबदारी देऊन बाबासाहेबांचा योग्य सन्मान काँग्रेस नेतृत्वाने केला, अशी माहिती चेतनसिंह पवार यांनी दिली. परभणी येथे संविधानाची प्रतिमा तोडफोड निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला होता. त्यानंतर झालेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांची कस्टडीमध्ये झालेली हत्या व बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या याबाबत विस्तृत मार्गदर्शन रवींद्र चंदने यांनी केले. आप्पा गुडे यांनी अमित शहांवर जोरदार प्रहार करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. तर बीड घटनेतील मास्टरमाइंड वाल्मिक कराड यांना व त्याच्या आका या दोघांवर कारवाई करण्यात यावी, असे प्रतिपादन केले. कविता व्यारे यांनी महिलांना दिलेले अधिकार याबाबत माहिती दिली. संविधानामुळे नरेंद्र मोदी हे पं प्रधानमंत्री व अमित शहा हे देशाचे गृहमंत्री होऊ शकले. त्यामुळे अमित शहांच्या आक्षेपार्ह विधानाबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्वतः जाहीर माफी मागावी व त्यांना मंत्रिमंडळातून बरखास्त करावे. तसेच परभणी व बीड घटनेतील दोषी प्रशासकीय अधिकारी यांना बडतर्फ करून आरोपींना तात्काळ अटक करावी, अशी मागणी गोटीराम पवार यांनी केली. यासह विविध मागण्यांचे निवेदन यावेळी मुरबाडच्या निवासी नायब तहसीलदार सुषमा आव्हाड यांना देण्यात आले. सतीश घरत, मुरबाड.